नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आज आहे स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्याचे खऱ्या अर्थाने जे रिअल हिरोज आहेत ते म्हणजे सैनिक असतात, जे सीमेवरती सतत आपली रक्षा करण्यासाठी तिथे उभे असतात आणि आज तो त्यांचा खरा सण असतो. याच सणांबद्दल अधिक माहिती आपण जे माजी सैनिक आहेत आज आपल्या सोबत आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, त्या वर्षात आपण पदार्पण करतोय, तर स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने काय आहे?
अ, नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य मिळून आज एकोणीसशे एकोणऐंशी वा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतोय. एवढ्या दिवसामध्ये बऱ्याच या देशातल्या बऱ्याचशा सुखाच्या दुःखाच्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटल्यात, अनुभवायला भेटल्यात. काही अशा गोष्टी आहेत ज्या मनाला खिन्न करतात, ज्या देशाच्या वरती येणारं संकट, जसं दहशवाद दहशतवादी हल्ला किंवा आतंकवादी हल्ला किंवा ॲक्सिडेंट, अशा बऱ्याचशा दुःखद घटना घडतात, त्यामुळं मन खिन्न होतं. तसंच काही आनंदाचे क्षण पण मला या आपल्या देशात बघायला भेटले. एवढे युद्धासारखी स्थिती निर्माण झाली, ऑपरेशन सिंदूरसारखे ऑपरेशन झाले, त्यामध्ये आपल्या देशाने जो पराक्रम केला किंवा जो साहस दाखवलं किंवा जे ज्या प्रकारे ऑपरेशन सक्सेस केलं त्याचा खूप खूप अभिमान आहे.
प्रेम वगैरे निर्माण व्हावं. बाकी समाजासाठी असं आहे की त्यांना जे लोक आहेत त्यांना पाच वर्ष असं म्हणजे बाहेरच्या देशामध्ये चालते ना की बाबा ट्रेनिंग वगैरे द्यावं, एक सैनिक अ, जीवन कसं असतं, मग त्यामुळे त्यांना ते अनुभवता येईल की सैनिक कुठल्या परिस्थितीमध्ये कसं खडतर जीवन जगत असतो वगैरे, आणि आल्यानंतर त्याला कुठला सन्मान वगैरे मिळावा पाहिजे. कारण भरकटले जातात सिव्हिलमध्ये लाईफमध्ये अ, सैनिक भरकटला जातो, तर त्याला बाकीच्यांनी सपोर्ट वगैरे करावा आणि बाकी फॅसिलिटी वगैरे मिळाव्यात, आदरानं पाहावं.
मी एवढंच सांगू इच्छितो की गडकरी गडकरी साहेबांना की त्यांनी जे टोल नाके आहेत त्याच्यावर आम्हाला स्वाभिमानाने जाता यावं अशी आम्हाला सुविधा द्यावी, एवढंच मी मग त्यांना माझ्या याच्यातून सांगू इच्छितो.
स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. नव्या पिढीला मला एवढंच सांगायचं आहे की हे स्वातंत्र्य जरी आपण जे लाखो स्वातंत्र्य वीरा वीरांच्या बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण ज्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांच्या ऋणातून येणारी नवी पिढी कधी मुक्त होणार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या बलिदानाचं नेहमी आदर करावा. येणाऱ्या सैनिक, माजी सैनिक असू द्या, सैनिक असू द्या, त्यांची इज्जत करावी, त्यांना रिस्पेक्ट द्यावा. आणि ज्या पद्धतीनं आज दोन हजार पंचवीसमध्ये आपला देश आज जास्त प्रगतीपथावर चाललेला आहे, प्रत्येक देशवासियांचं ह्याच्यात योगदान आहेच, पण पाठीमागच्या जर आपण भूतकाळात पाहिलं तर दुर्भाग्य आहे आपल्या देशवासियांचं की आपल्या देशावरती कोणताही आतंकवाद हल्ला झाला तर एकच मीडियामध्ये जे आपले शासक होते त्यांचं एकच उत्तर जे की कडा जवाब दिया जाएगा. आणि कडा जवाब ह्यांचा कोणता असायचा तर अमेरिकेकडे जाऊन ते विनंती करायची की त्यांच्या ॲक्शन घ्या, आतंकवादी हल्ला झालाय भारतावर आणि ॲक्शन मागताय तुम्ही अमेरिकेवर, तर हे दुर्भाग्य आहे. पण तसं नाही आहे आता. आता तुम्ही आतंकवादी जर हमला कराल तर अमेरिकेकडे आम्ही जाणार नाहीये, आम्ही पाकिस्तानमध्ये जाणार आणि त्यांना मुंहतोड जवाब देणार. आणि येणाऱ्या पाकिस्तानच्या ज्या अवलादी आहेत त्यांना समजणार की तो भारत आता राहिलेला नाहीये, आता दोन हजार पंचवीसचा भारत आहे. मराठीत म्हणतात ठोकास ठोका, तर आता ते ठोक्यास ठोका मिळेल. त्याच्यासाठी मला नवीन पिढीला, मॅडम तुम्ही जो प्रश्न विचारला, नवीन पिढीला एवढंच सांगणं आहे की तुम्ही असं नाही की तुम्ही बॉर्डरवर जाऊनच देशासाठी लढा तरच तुम्ही देश सेवा करू. ज्या फील्डमध्ये तुम्ही आहे काय त्या फील्डमध्ये तुम्ही सुद्धा देशाची सेवा करू शकता. सपोज एखादा शिक्षक आहे तर येणारा प्रत्येक नागरिक घडवायचं हे शिक्षकाच्या हातात असतं, तर शिक्षकाने प्रामाणिकपणे त्याने येणाऱ्या पिढीला शिक्षण दिलं पाहिजे. त्याच्यानंतर सपोज आता आता आमच्या शेजारी हायवे चाललेला आहे, हायवेला जे शासकीय नियम आहेत हे आपल्यासाठी आहेत. सिग्नल आहे, आपण का ब्रेक करायचा सिग्नल? मग आपण एक चांग चांगले नागरिक झाल्यानंतर ऑटोमॅटिकली देशाचा विकास होतो आणि येणाऱ्या पिढीने हे ध्यानात ठेवावं एवढंच माझं सांगणे आहे.
खरं तर स्वातंत्र्य सैनिकांचा आणि वीर जवानांचा आपल्याला खूप आभार मानावे लागते, कारण त्यांच्या बलिदानामुळेच आज आपण इथं स्वतंत्र स्वतंत्र आहोत, स्वतंत्र फिरतोय. प्रत्येकाचे विचार मांडण्याची सर्वांचं स्वातंत्र्य आहे आपल्याला. स्वातंत्र्य माणूस स्वातंत्र्याची जाणीव त्या माणसाला कळते की जो गुलामगिरीत ज्याने दिवस काढलेले आहेत त्या माणसाला स्वातंत्र्य काय असतं हे कळतं. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी ह्या स्व मिळालेल्या स्वातंत्र्याचा आदर करावा. जसं सरांनी सांगितलं की प्रत्येक देश सेवा करावी असे बॉर्डरवर जाऊनच देश सेवा करावी असं काही नाही आहे. जो ज्या फील्डमध्ये आहे त्या प्रकारे आपली देशसेवा करू शकतो. तरुण पिढीला मी एवढंच सांगू इच्छित इच्छितो की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात तुम्ही चांगलं काम करून या देशाचं जागतिक पातळीवर नाव उंचवावं.
सत्तरावा रिपब्लिक डे साजरा केला आणि आता एकोणऐंशी सव्वा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. प्लस म्हणजे एकशे पंचावन्न वेळाच आपण त्यांना म्हणजे आठवण काढतो.
फक्त मग असं न करता क्षणाक्षणाला भारतीयांसाठी त्यांनी आपली म्हणजे जीवाची बाजी लावलेली आहे आणि देशासाठी ते अहोरात्र जागतात, तेव्हा देश स्वतंत्र म्हणजे न निश्चितपणानं आराम करतो, म्हणजे झोप झोप झोपी जातो. तरी त्यांना असं फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या राष्ट्रीय सणालाच आठवण न काढता क्षणाक्षणाला, जसे ते क्षणाक्षणाला डोळ्यात तेल घालून पहारा करतात तसे तुम्ही त्यांची आठवण काढली पाहिजे. हे नाही की पूर आला फौज बोलवा, कुठं हे परकीय आक्रमण आलं फौजची आठवण, फक्त त्यावेळेस स्टेटस लावू नका आणि डेली त्या फौजींना सन्मान द्या, त्यांच्यामुळेच आपण आहोत हे विसरू नका. काय काय असे म्हणजे फौजीविषयी गलत विचार करणारे पण आहेत, ते म्हणतात फौजींना काय लाख लाख रुपये पगार आहे, पेमेंट आहे आणि भरपूर फॅसिलिटी आहेत, त्यांना काय आहे. परंतु त्यांच्यासाठी माझं एक सांगणं आहे, त्यांना फक्त एक महिन्यासाठी सियाचीन ग्लेशियर असेल, जे अँड केचा कोणताही भाग असेल, पूंछ, राजौरी, इकडे फक्त एक महिन्यासाठी देश सेवा करायला पाठवा त्यांना. आम्हाला लाख देतात ना, त्यांना पाच लाख आम्ही देऊ एक महिन्यासाठी, परंतु त्यांनी एक महिना काढून जाऊ दे, मी पूर्ण माझी जन्मभराची पेन्शन मी त्याला देतो, तर इम्पॉसिबल आहे ते. त्यासाठी प्रत्येक जवानाला, प्रत्येक भारतीयानं म्हणजे स्मरणात ठेवलं पाहिजे. फक्त पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीपुरतं मर्यादित ठेवलं नाही पाहिजे. हा माझा सर्व भारतीयांना संदेश आहे.
की गोरगरिबाला न्याय मिळत नाही आता अजिबात. म्हणजे मोठा पैशाच्या जीवावर, जोरावर, राजनीतीच्या जीवावर काही करू शकतो. तर आपण स्वतंत्र झालेलो नाही. स्वतंत्र झालेत म्हणजे मोठी जी आहे ती स्वतंत्र झाली आहे ती गोरगरिबाला अजिबात न्याय मिळत नाही. आणि दुसरा विषय असा की आमदार खासदार जी काय आहे ते राजनेते ही पाच वर्षासाठी निवडून येते, त्यांना आयुष्यभरासाठी पेन्शन देता तुम्ही. आणि जो आयुष्यभर बॉर्डरवर रात्रंदिवस मेहनत करतो, घरदार परिवार सोडून, त्याची पेन्शन तुम्ही बंद केली, तर ही हा कसला मग हे स्वातंत्र्य आहे?
पेन्शन आता बंद केलं आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर ते मी त्याच्यात काय म्हणू शकत नाही, कारण की मी त्या क्षेत्रातला नसल्यामुळे मी त्याच्यावर काय सांगू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्या देशात व्यवस्था आहे, ते त्यांचं काम करतील. माझं एकच म्हणणं आहे सर्व नागरिकांना, पूर्ण देशवासियांना, की आपण आपल्या क्षेत्रात इमानदारीने आणि चांगल्या याने की आपली आपण जे काम करणार आहे ते आपल्या देश रेप्रे रिप्रेझेंट करणार आहे, अशा भावनेने जर अगर काम केलं तर आपल्या देशाचं नाव नक्कीच मोठं होईल. आणि दुसरं एक सांगणं आहे की आपला देश स्वतंत्र झाल्यापासनं त्याच्यासाठी ज्या महावीर वीरांनी बलिदान दिलं ते आत्तापर्यंत ऑपरेशन सिंदूरपर्यंत त्यावेळेस पण वीर होते भारतात आणि आत्तासुद्धा आहेत आणि इथून पुढेही असणार. आपला भारत देश महान होता, आहे आणि राहणार. धन्यवाद.
अ, निश्चितच आज आपण एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य अ, दिन आपण साजरा करतोय आणि आपण एकोण एकोणऐंशीव्या वर्षात पदार्पण करतोय आणि आज आपण अनेक माजी सैनिकांसोबत अ, गप्पा मारली, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचं मत जाणून घेतलं आणि अनेक मुद्दे सुद्धा समोर आले. त्या मुद्द्यांवर नक्कीच सरकारने विचार करायला हवा, कारण जे सैनिक अहोरात्र आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी त्या सीमेवर उभे असतात, त्यांच्यासाठी जेव्हा ते रिटायर होतात त्यानंतर त्यांची व्यथा काय असते ती आपण जाणून घेतली. यावर निश्चितच आपण सामान्य नागरिकांनी विचार करायला हवं, कारण त्यांनी अख्खं आयुष्य आपल्यासाठी पणाला लावलं आणि आज आपण त्यांना काय देतोय, एक सामान्य नागरिक म्हणून, एक भारतीय म्हणून तुम्ही विचार करायला हवा. जय हिंद, जय भारत.